हजारो वर्षांची परंपरा असलेल्या जैन धर्मात तीर्थंकरांवर भाविकांची नितांत श्रद्धा आहे. हजारो वर्षापूर्वीच्या जैन तीर्थंकरांच्या मूर्ती या अनमोल ठेवा आहेत. पण सध्या पुरातन मूर्ती सहजरित्या लिलावात उपलब्ध होत असून येत्या 15 एप्रिल रोजी टॉडीवाला ऑक्शन या ऑनलाईन साईटवर तीर्थंकरांच्या 15 मूर्तींचा लिलाव आयोजित करण्यात आला आहे. हा सरळ सरळ जैन श्रद्धास्थानांचा अवमान असून मुळात पुरातन मूर्ती लिलावासाठी उपलब्ध झाल्या कशा याची सखोल चौकशी करण्याची गरज आहे. सुमारे 1000 वर्षे जुन्या या मूर्ती कोणत्या मार्गाने लिलावासाठी उपलब्ध झाल्या याची सीबीआय चौकशी करण्याची मागणी नगरमधील कापड बाजार जैन मंदिरचे अध्यक्ष सुभाष मुथा, दिगंबर जैन समाजाचे अध्यक्ष महावीर बडजाते, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांनी केली. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, मुंबई पोलीस आयुक्त यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या. या प्रकारामुळे देशभरातील जैन समाजात संतापाचे वातावरण आहे. जैन धर्मियांच्या श्रद्धास्थानांचा असा लिलाव होणे, त्या मूर्ती चोरट्या पद्धतीने लिलावात आणणे चुकीचे आहे. केंद्र आणि राज्य सरकारने या प्रकाराची सखोल चौकशी करून मूर्ती तस्करांवर कारवाई केली पाहिजे. तसेच 15 एप्रिल रोजी होणारा तीर्थंकरांच्या मूर्तीचा लिलाव तातडीने थांबवून सदर मूर्ती शासनाने ताब्यात घ्याव्यात, अन्यथा जैन समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशाराही सुभाष मुथा यांनी दिला.
मी सुभाष मुथा, अध्यक्ष जैन मंदिर. आत्ता 4 दिवसापूर्वी मला माहिती मिळाली की जैन समाजातले जे तीर्थंकर आहे, जैन धर्मियाचे तीर्थंकर, त्यांच्या मूर्त्यांचा जाहीरपणे लिलाव होणार आहे. तो लिलाव जो होणार तो ऑनलाईन लिलाव होणार आहे. त्या दृष्टीने मी ज्या मला माहिती मिळाली त्याच्यात सखोल ज्या माहिती घेतली त्यामध्ये असं कळलं की जैन धर्मियाच्या 15 तीर्थंकरांच्या मूर्त्या याचा लिलाव 16/4/2024 रोजी मुंबईला टॉडीवाला ऑक्शन या ऑनलाईन साईटवर हा लिलाव होणार आहे. त्या लिलावाला आमचा विरोध आहे. याचं कारण असं की तीर्थंकर जैन धर्म हा हजारो वर्षापूर्वीचा आहे आणि जैन धर्माचे जे तीर्थंकर आहे त्याच्यात त्यांच्या ज्या जुन्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याला आम्ही खूप मोठ्या प्रमाणात मान्यता दिलेली आम्ही मानतो त्यांना. आणि अशा भगवंताच्या मूर्त्याचा जाहीर लिलाव होणे एक प्रकारे जैन धर्मियाचा अपमान आहे आणि जैन धर्मियाच्या धार्मिक भावना दुखावण्याचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा प्रयत्न आहे. आमचं म्हणणं असं आहे की पुरातन खातं आहे, त्या पुरातन खात्याकडे जरी तुम्ही या मूर्त्या ठेवल्या तरी त्याचं योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे जतन होऊ शकतं. परंतु या ज्या मूर्त्या आहेत या मूर्त्या लिलावाला जाहीरमध्ये यांच्याकडे आल्या कुठून? या तस्करीच्या माध्यमातून या ज्या मूर्त्या आल्या त्या आल्या कशा, यांनी लिलाव ठेवला कसा, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचा सीबीआयच्या मार्फत चौकशी व्हायला पाहिजे. सीबीआय मार्फत चौकशी होऊन ज्या लोकांनी हे कारस्थान रचलंय मूर्त्या धार्मिक भावना दुखवण्याचा आणि या मूर्त्या विकण्याचा, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. जर यदा कदाचित जर कडक कारवाई झाली नाही तरी त्या मूर्त्याचा जो लिलाव आहे तो जर केंद्र सरकारने आणि maharashtra सरकारने जर रद्द केला नाही तर जैन समाज हा रस्त्यावर उतरेल, तीव्र प्रकारे आंदोलन करण्यात येईल. त्यापेक्षा सरकारने स्वतःहून जो 16 तारखेचा होणारा लिलाव आहे 16 एप्रिलला तो लिलाव ताबडतोब रद्द करावा आणि जैन धर्माच्या भावनाची कदर करावी असं आमचं म्हणणं आहे. वास्तविक पाहिलं तर जैन धर्माचे तीर्थंकरांनी जे तीर्थंकर होऊन गेले त्यांनी जगाला शांतीचा संदेश दिला, अहिंसा शिकवली आहे, जैन धर्माचे ज्ञान शिकवलं आहे. असे जे आमचे उपकारी आहेत त्या उपकारींच्या लिलावामध्ये या मूर्त्या लिलावामध्ये विकले जाणे आणि त्याचा लिलाव होणे हे खूप जैन धर्माच्या दृष्टीने अपमानकारक आणि समाजाच्या भावना दुखावणारा हा प्रश्न आहे. पण पहिला हक्क जो असतो तो जैन धर्मियाच्या ज्या मूर्त्या आहेत आमच्या त्याचा जैन समाजाचा असतो. जैन प्रमाणे तुम्ही याचा लिलाव करून कोणाच्याही ताब्यात या मूर्त्या अशा देऊ शकत नाही, जेणेकरून ज्या मूर्त्याची एखाद्या वेळेला विटंबना सुद्धा होऊ शकते, असा काही प्रकार बी घडू नये आणि आमच्या धार्मिक भावनाच्या दृष्टीने त्याचा लिलाव केंद्र सरकारने राज्य सरकारने त्वरित रद्द करावा अशी मागणी करण्यासाठी आम्ही पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री अमितभाई शाह, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब आणि मुंबई शहरात जिथं मुंबईला आज जो लिलाव होणार आहे त्या मुंबई शहराचे पोलीस आयुक्त, त्याचप्रमाणे maharashtra राज्याचे डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस व आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे त्यांना सूचित केलेलं आहे की हा लिलाव जो आहे तो स्थगित झाला पाहिजे, रद्द झाला पाहिजे आणि हा लिलाव कुठल्या पद्धतीत व्हायला पाहिजे अशी मागणी मी जैन मंदिरचा अध्यक्ष या नात्याने सुभाष मुथा, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर दिगंबर जैन समाजाचे अध्यक्ष महावीरजी बडजाते, त्याचप्रमाणे maharashtra प्रदेश कार्यकारिणीचे भाजपचे कार्यकारिणी सदस्य वसंतलालजी लोढा हे आम्ही सर्वांनी हे आंदोलन हातात घेतलंय आणि आम्ही या जर नाही काही कारवाई झाली ते आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.